पत्रकार नितीन घरडे यांचे शेगाव तालुका डिजिटल मीडिया परिषदेच्या पत्रकारांनी केले अभिष्टचिंतन. मराठी पत्रकार परिषद संलग्नित शेगाव तालुका पत्रकार संघाचे सचिव तसेच सन्नाटे चो चिरती सना सनसनी या प्रसिद्ध चॅनलचे संपादक नितीन घरडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शेगाव तालुका डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर, बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष नारायण दाभाडे, शेगाव तालुकाध्यक्ष विवेक शेगावकर आणि उपाध्यक्ष इस्माईल शेख यांनी श्री नितीनजी घरडे यांचे अभिष्टचिंतन करत त्यांना यशस्वी आणि दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. नितीन घरडे हे गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील विविध प्रश्नांना वाचा फोडत आहेत. त्यांची निर्भीड लेखणी आणि प्रामाणिक वृत्ती यामुळे ते पत्रकार क्षेत्रात आदराने पाहिले जातात. कार्यक्रमादरम्यान उपस्थित पत्रकारांनी घरडे यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत भविष्यातही त्यांच्याकडून अशीच पत्रकारितेची सेवा अपेक्षित असल्याचे मत व्यक्त केले. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्ना डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.